आमच्या गोष्टी हबमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग पाहूया आजची गोष्ट. तर गोष्टीचे नाव आहे मध्यरात्रीचा पाहुणा. मिया एका छोट्याशा गजबजल्या शहरात राहत होती, पण तिची छोटी बाल्कनी तिच्या मनशांतीचे ठिकाण होते. दररोज रात्री ती तिथे बसून तिच्या वहीत काहीतरी रेखावत असे. एक शांत मध्यरात्री तिला हळूवार पंख्यांचा आवाज आला. वर पाहिलं तर काय, तिने एका निळसर झळझळत्या पक्षाला रेलिंगवर बसलेले पाहिले. पक्षी डोके वाकून तिच्या रेखाटनाकडे पाहत होता, जणू त्याचा अभ्यासच करत होता. उत्सुक होऊन मियाने पान उघडले आणि त्या पक्ष्याचे चित्र काढायला सुरुवात केली. पक्षी स्थिर बसला, जणू तो पोजच देत होता. रेखाटन पूर्ण झाल्यावर पक्षाने एक गोड शीळ वाजवली आणि उडून गेला. जाताना त्याने एक निळसर पीस मागे सोडले. दुसऱ्या दिवशी तो पक्षी परत आला. त्याच्या चोचीत एक लहानसा काडीचा तुकडा होता. तो तुकडा त्याने मियाच्या पायाशी टाकला आणि थांबला. कुतूहलने मियाने तो तुकडा तिच्या पुढच्या रेखाटनात सामावला आणि एक सुंदर असे झाड रेखावले. पक्षी पुन्हा शीळ वाजवत गेला, जणू जणू काय समाधानच व्यक्त करत होता. रोजच्या रोज पक्षी तिच्यासाठी नवीन भेटवस्तू आणत राहिला. पान, गोटे आणि एक छोटंसं चमकदार बटण. प्रत्येक वस्तू तिने तिच्या रेखाटनात मिसळवली. हळूहळू तिला कळाले की तिच्या चित्रातून एक गोष्ट उलगडत होती, ती म्हणजे तिच्या चित्रातील वाढ, मोजणी, जोडणी आणि नवनिर्मितीची काहीतरी नवीन गोष्ट. एके दिवशी पक्षी आलाच नाही. त्याऐवजी एक हलकीशी झुळूक आणि एक पिसासोबत बांधलेला छोटासा चिठ्ठीचा तुकडा तिच्या बाल्कनीत येऊन पडला. त्या चिठ्ठीत लिहिले होते, तू मला तुझ्या कलेमध्ये सामायिक केल्याबद्दल धन्यवाद. तू मला या गजबजल्या जगातील सौंदर्याची आठवण करून दिलीस. मिया हसली आणि ती चिठ्ठी तिच्या वहीत जपून ठेवली. त्या रात्रीनंतर ती पुन्हा उत्साहाने चित्र काढायला लागली, हे जाणून की तिच्या कलेने कोणाच्या तरी मनाला स्पर्श नक्कीच केला आहे. कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.